नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. कारंजा 3750 ते 4130, सरासरी 4010 रुपये. अमरावती 3950 ते 4251, सरासरी 4100 रुपये. नागपूर 3700 ते 4196, सरासरी 4072 रुपये. हिंगोली 3900 ते 4300, सरासरी 4100 रुपये. मेहकर 3800 ते 4580, सरासरी 4300 रुपये. लातूर 3800 ते 4251, सरासरी 4100 रुपये. जालना 3225 ते 4550, सरासरी 4000 रुपये. अकोला 3400 ते 4340, सरासरी 4000 रुपये. वाशिम 3700 ते 5400, सरासरी 4200 रुपये. हिंगणघाट 2600 ते 4210, सरासरी 3500 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील सोयाबीन बाजारभाव.